अकोले तालुक्यातील पुरुषवाडी गावातून एक धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. खडकी गावातील दारू विक्रेत्यानं 75 वर्षीय वयोवृद्ध महिला एकटी घरी पाहून मद्यधुंद अवस्थेत तिच्यावर बलात्कार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. शनिवारी 24 मे रोजी दुपारच्या दरम्यान 75 वर्षीय महिला घरात एकटी असताना खडकी गावातील रहिवासी असलेला नाथू बांडे याने मद्यधुंद अवस्थेत तिच्यावर बलात्कार केला आहे. तसेच हा प्रकार कोणालाही सांगितल्यास संपूर्ण कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. 2 दिवसानंतर हा प्रकार उघडकीस आल्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी राजूर पोलीस ठाण्यात मोर्चा नेत आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली असून राजूर पोलीस ठाण्यात नराधम आरोपी नाथू बांडे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तातडीनं कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. या घटनेनं संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली असून ग्रामपंचायत सदस्यांसह गावातील महिला मोठ्या संख्येनं पुढे येत असून आरोपी नाथू बांडे याला कठोर शिक्षा देण्याची जोरदार मागणी होत आहे.
पुरुषवाडी गावामध्ये शनिवारी रात्री मला वाटतं 3-4च्या दरम्यान ही सदर ही महिला गावातील घराच्या घरकुलासाठी तिचे जावई आणि मुलगी आणि नातवंड मुली हे सगळे सहकुटुंब गावातल्या घराच्या कामकाजासाठी गावात थांबले होते. आणि खडकीचे जे दारू विक्रेते त्यांचं नाव नाथूराम बांडे यांनी तिथे 4 वाजता जाऊन त्या महिलेच्या घरात दारू पिऊन तिथेच झोपला आणि त्या महिलेवर अत्याचार केला. 4 वेळेस अत्याचार केला आणि त्या महिलेला सदर 2 दिवस चालता येत नाही. ती म्हातारी महिला जवळजवळ 70, 75, 80 वर्षाची असून तिला वरून जर तू सांगितलं तर जीवे मारण्याची तुला आम्ही पाहणार नाही, जीवेच मारू असं ते तुझ्या जावयाला मारू, तुझ्या मुलीला मारू अशी धमकी दिल्यामुळे ते गरीब महिलेनी आता तिचा पती नाही तरी घाबरून 2 दिवस 3 दिवस ती अशीच राहिली आणि गावकऱ्यांना हळूहळू ते नातेवाईकांना माहीत होत गेलं. शेवटी आमच्या पुरुषवाडीच्या सर्व गाव ग्रामस्थांनी तरुणांनी हा उठाव केला आणि तिला जबरदस्ती उचलून इथे आणलं का हे शेवटी अन्यायचं, आज तुझ्या भोवती झालं उद्या कुणाभोवती होईल. आणि मला तर शर्म वाटते का 80-70 वर्षाच्या महिलेला अशी हे व्यसनी लोक किंवा कंटक समाजकंटक हे असे करतात. आज तरुण महिलेला पण आमच्या शेतात जातात, सगळ्यांना आता आमच्या गावात थोडा भीतीच तयार झालेली आणि सदरच्या महिला पण आमच्या गावच्या आलेल्या आहेत, सर्व तरुणी आल्या आहेत, मोठ्या संख्येने इथे उपस्थित असून आमदार साहेबांकडेही गेले होते आणि ते जागेवर आता कानून व्यवस्था म्हणते आम्ही का तक्रार घेतलेली आहे, प्रोसेस चालू आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. पण गुन्हा आता काय, आता कानुनी नियमानुसार 2 दिवस होऊन गेले आणि त्याच्यात काय सापडणार? शेवटी वाट ही ठेवलीच. कायद्याने हे गुन्हेगार असेच असतात आणि गुन्ह्याचे लपवणारी व्यक्ती पण अशीच असते का 2 दिवस होऊन गेले आणि पीडित व्यक्ती तर त्यापेक्षाही मजबूर असते. का का पीडित व्यक्तीला जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे ती 3 दिवस काय अजून 8ही दिवस नसते आली. पण हे कुठंतरी तरुणांना किंवा गावातल्या समाजसेवकांना माहीत झालं, त्याच्यामुळे हे ओपन झालं. पण आज त्या महिलेचा पुरावा नष्ट केला गेला किंवा नष्ट झाला म्हणून काय तो गुन्हेगार लपला पाहिजे अशी मी कायद्यालाही सांगतोय. आणि इथल्या तालुक्यातील तमाम आमदार साहेब असो किंवा सगळेच सर्व धर्मीय, सर्व पंथीय आणि सर्व नागरिक सगळ्यांना माझ्या कळकळीची विनंती आहे का असं समाजात आदिवासी पट्ट्यात घडू नये आणि दारू आणि महिलेची छेडछाड अजिबात घडू नये, अन्यथा आम्ही इथे आंदोलन करण्यात येईल.
काल 2 दिवसापूर्वी या आमच्या गावात महिलेवर 70-80 वर्षाच्या महिलेवर बलात्काराचा हा विषय घडला, प्रकार घडला. फारच बिकट असं खूपच अवघड वाटतंय, कारण की जर एखाद्या 90 वर्षाच्या महिलेवरती असं घडतंय तर 60-70 त्या तिच्या नात पण होती, जर चुकून ती नात त्या रात्री तिथे असती तर तिच्यावर पण हा गुन्हा घडला असता. त्याच्यामुळे खूपच भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि समोरचा जो कोणी आरोपी होता त्याने असंही सांगितलंय की जर का हा गुन्हा उघडकीस केला, तुम्ही सांगितलं तर आम्ही तुम्हाला मारूनच टाकू. धमकीपोटी त्या आईने 2 दिवस ती बातमी पसरवली नाही. त्यामुळे माझी विनंती आहे सरकारला, प्रशासनाला की याच्यावर असं ठोस असं पाऊल उचल.
आमच्या.